जय हिंद फ्रेंड्स, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चाणक्य फाउंडेशनच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. चाणक्य फाउंडेशनतर्फे जवळपास गेल्या एक वर्षापासून CURRENT CLOUDS नावाचं मॅगझिन रेग्युलर बेसिसवरती प्रकाशित केलं जात आहे, ज्याच्यामध्ये समकालीन चालू घडामोडींचा आढावा घेतला जातोय आणि पिन पॉईंट स्वरूपात एक्झाम ओरिएंटेड मॅनरनं करंट अफेअर्स कव्हर केले जातात. ऑगस्ट 2025चा चाणक्य फाउंडेशनचा अंक प्रकाशित करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये मग नेमकं तुम्ही काय वाचाल याच्यावरती चर्चा आपण आजच्या या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. आता जर आपण बघितलं तर साधारणपणे वेगवेगळे जे 13 चालू घडामोडीचे उपघटक आहेत, तर त्या 13 उपघटकाच्या माध्यमातून आपण चालू घडामोडींचं कंपायलेशन करत असतो. मग त्यात आंतरराष्ट्रीय घडामोडी असतील, राजकीय घटनात्मक घडामोडी असतील, आर्थिक सामाजिक विकास असेल, एक्सेट्रा एक्सेट्रा. त्याचबरोबर यावेळेस आपण या महिन्यापासून चाणक्य लक्षवेधी नावाचं सदर चालू केलेलं आहे, ज्याच्यामध्ये जसं की आत्ता गेल्या महिन्यामध्ये भारताचं 44वं जागतिक वारसा स्थळ अर्थात मराठा मिलिटरी लँडस्केप अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले चर्चेत आले, तर त्याच्यावरती आपण फोकस केलेला आहे. त्याचबरोबर विम्बल्डनच्या स्पर्धा असतील तर त्याच्यावरती आपण फोकस केलेला आहे. ब्रिक्स सारखी महत्वाची परिषद असेल तर ते पण आपण रेफरन्स या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. OPCW नावाची एक संघटना आहे, तर त्याचं Organisation for Prohibition of Chemical Weapons, तर त्या संघटनेच्या बाबतीत एक न्यूज आलेली होती, तर ती पण आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याची क्षेत्रीय बैठक रिसेंटली पार पडली. इलॉन मस्क यांचा नवीन पक्ष असेल, भारताच्या शेजारील देशांमध्ये जे काही घडतंय ते, बिग ब्युटिफुल सारखं एक महत्वाचं विधेयक अमेरिकेमध्ये आलं, ज्याच्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये टॅरिफ आणि त्या सगळ्या इतर गोष्टी होताना दिसत आहेत. त्यानंतर दलाई लामांचा रिसेंटली 91वा वाढदिवस साजरा झाला आणि मग त्याच्यामुळं दलाई लामांची निवड नेमकी कशी होती, दलाई लामा हे तिबेटमधल्या बौद्ध केंद्राचे मुख्य धर्मगुरू त्या ठिकाणी मानले जातात, तर त्यांची निवड कशी होती. इराणमध्ये अणुप्रकल्प तर ते उद्ध्वस्त करण्यात आले अमेरिकेद्वारे, तर त्या अणुप्रकल्पांचं नेमकं महत्व काय आहे, सिंधू पाणी वाटप कराराबद्दल आत्ता काय नेमकी सिच्युएशन आहे, तर हे आपण बघणार आहोत. त्याचबरोबर शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांना जे प्रॉब्लेम येत आहेत तर त्याच्यासाठी त्याच्या अध्यक्षांची राष्ट्रीय परिषद गुरुग्राममध्ये आयोजित करण्यात आलेली होती, तर तो मुद्दा आहे. हिंदी किंवा त्रिभाषा सूत्र हा खूप जास्त चर्चेत असणारा मुद्दा आहे, तर त्याच्यावरती देखील आपण चर्चा या मॅगझिनमध्ये करणार आहोत. ॲप आधारित टॅक्सी कंपन्यांसाठी म्हणजेच ॲग्रिगेटरसाठी नवीन नियम आलेले आहेत, ते नेमके काय आहेत. मराठा आरक्षणासंबंधीची शिंदे समिती आहे तर तिला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. बिहारमध्ये स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनचा मुद्दा खूप जास्त गाजतोय की ज्याच्यामुळं मतदार यादीतून आपलं नाव जातंय की काय अशी भीती अनेक मतदारांना वाटतेय, तर हाही मुद्दा आपल्याला या ठिकाणी डिस्कस करायचा आहे. तुकडेबंदी कायदा रिसेंटली रद्द करण्यात आला, तर तो एक मुद्दा आहे. आर्थिक आणि सामाजिक विकास या सदरामध्ये इंडियन मँगो मॅनिया असेल किंवा GST संकलन हे उत्तरोत्तर कशा पद्धतीनं वाढत आहे. हेलिकॉप्टर अँड स्मॉल एअरक्राफ्ट परिषद रिसेंटली आयोजित करण्यात आलेली होती पुण्यामध्ये, तर तो मुद्दा असेल. सहकार वर्षाच्या अनुषंगानं सहकार मंत्र्यांची मंथन बैठक असेल किंवा राज्यात 8 जलस्थळांवरून उडान म्हणजेच जलाशयातील धावपट्टी एरोड्रोम तयार करण्याचं त्या ठिकाणी भारत सरकार विचार करतोय. शाश्वत विकास उद्दिष्टांच्या बाबतीमध्ये पहिल्यांदाच भारत पहिल्या 100मध्ये आलेला आहे, तर तोही एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. तर अशा काही घटना आपल्याला आर्थिक घडामोडींच्या बाबतीमध्ये बघता येतील. शैक्षणिक घडामोडींच्या बाबतीमध्ये आदिवासी वसतिगृहांचा कारभार सुधारण्यासाठी तिथं विद्यार्थी समिती असेल. त्रिपुरा तिसरं संपूर्ण साक्षर राज्य 95% पेक्षा जास्त साक्षरता अचीव केल्यामुळे ठरलेलं असेल, तर या गोष्टी आहेत. त्या व्यतिरिक्त उष्णतेच्या लाटा आत्ता पर्यावरणामध्ये चर्चेत होत्या बघा युरोपमुळं. आग्रा या ठिकाणी बटाट्यासाठी दक्षिण आशिया प्रादेशिक केंद्र स्थापन केलं जात आहे. शोकांतिका पर्यटन किंवा डार्क टुरिझम म्हणजे ज्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या घटना घडतायत दुर्दैवी, तर त्या ठिकाणी भेट देण्याची टेंडन्सी लोकांची वाढलेली आहे, तर तो मुद्दा असेल. देशातलं ओझोनचं प्रमाण वेगवेगळ्या शहरांमध्ये वाढतंय. चित्त्यांसाठीचा बन्नी या ठिकाणी नवा अधिवास बनलेला आहे आणि त्यामुळं आता पालपूर कुनो गांधी सागर नंतर बन्नी चर्चेत येताना दिसतंय, तर हा मुद्दा असेल. नॅशनल बायोबँक नेमकं काय आहे, तर हेही आपण यामध्ये डिस्कस केलेलं आहे. आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये भारताला 4 पदकं मिळालेली आहेत, त्यापैकी एक पदक हे महाराष्ट्राच्या व्यक्तीनं जिंकलेलं आहे. त्याच्यानंतर संरक्षण आणि सुरक्षा याच्यामध्ये ऑपरेशन नन्हे फरिश्ते काय आहे, सी शिप ऑब्झर्वर मिशन नेमकं क्वाडचं काय आहे, त्याचबरोबर ऑपरेशन अल्केमिस्ट नेमकं काय आहे, त्याच्यानंतर ओजस नावाची टगबोट नेमकं त्याचं महत्व काय असते, टगबोट कशाला म्हटलं जातं, INS कवरत्तीवरून पाणबुडे विरोधी रॉकेटची यशस्वी चाचणी रिसेंटली करण्यात आली किंवा अति उंचीवरून डागता येईल अशा पद्धतीनं आकाश प्राईमची नवी यशस्वी चाचणी करण्यात आलेली आहे. तर या घटना संरक्षण आणि सुरक्षेमध्ये आहेत. त्याच्यानंतर आरोग्य आणि पोषण आहारामध्ये युवा व्यसनाधीन होऊ नये म्हणून युवा आध्यात्मिक परिषद, वडापाव, समोसा, कचोरी आपल्या सगळ्यांना आवडतं, मात्र हे धोकादायक पदार्थांच्या यादीत टाकले केंद्र सरकारनं, त्याच्या मागची इंटरेस्टिंग स्टोरी आणि मन की बात हे सगळं आपण यामध्ये डिस्कस केलेलं आहे. सब लेफ्टनंट आस्था पुनिया या इंडियन नेव्हीच्या पहिल्या महिला फायटर पायलट बनलेल्या आहेत. मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन आहे. पराग जैन यांची रिसर्च अँड अनालिसिस विंग च्या प्रमुखपदी किंवा चेअरमनपदी निवड झालेली आहे, तर तो मुद्दा आहे. उमाकांत दास गोखले विद्यापीठाचे कुलगुरू झालेले आहेत. राज्यपाल काही राज्यांमध्ये आणि त्याचबरोबर लडाखचे नायब राज्यपाल बदललेले आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव म्हणून राजेश कुमार यांची नियुक्ती झालेली आहे. तर या काही महत्वाच्या नियुक्त्या आपण याच्यामध्ये बघणार आहोत. देशातलं पहिलं घोड्यांचं रोगमुक्त शहर, प्रथम घडणाऱ्या घटनांवरती कायमच प्रश्न विचारले जातात. देशातील पहिल्या सहकारी विद्यापीठाचं भूमिपूजन झालेलं आहे. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या दृष्टिकोनातून हे सगळं महत्वाचं आहे. सहकार क्षेत्रातून उदंचन जलविद्युत प्रकल्पात गुंतवणूक हाही मुद्दा आहे. देशातला पहिला डॉल्बी सिनेमा पुण्यामध्ये चालू झालेला आहे. निस्तार हे स्वदेशी पाण्याखालील मदत कार्य करणारा जहाज, त्याचं पण अनावरण करण्यात आलेलं आहे. पहिल्या ई ट्रक प्रोत्साहन योजनेचा प्रारंभ झालेला आहे, जेणेकरून डिझेल वाहनं ही कमीत कमी वापरली जातील आणि ई ट्रकला पण प्रोत्साहन त्या ठिकाणी मिळेल, कारण डिझेल व्हेकल्स ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये कंट्रीब्यूट करतात हरितगृह वायूंच्या उत्सर्जनामध्ये. क्रीडा घडामोडींचा विचार केला तर पहिला खेलो इंडिया जलक्रीडा महोत्सव, आता वॉटर स्पोर्ट्स आहेत, पहिलेच आहेत, खेलो इंडिया आहेत, गॅरंटेड प्रश्न येणार. ड्युरँड कप एक जुनी फुटबॉल स्पर्धा त्या ठिकाणी आहे, तर त्याच्याविषयी एकंदरीतच सगळी माहिती. इलेक्ट्रॉनिक लाईन कॉलिंग जे विम्बल्डनमध्ये वापरलं पण फेल गेलं, तर त्याच्याविषयी पण आपण इथं चर्चा केलेली आहे. स्मृती मंधाना हिनं जे काही आंतरराष्ट्रीय स्तरावरती विक्रम केलेले आहेत तर ते असेल. त्याचबरोबर बुद्धिबळामध्ये जे आपले विक्रम झालेले आहेत, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सच्या बाबतीमध्ये जी काही अनाउन्समेंट झालेली आहे, कसोटीमध्ये पण वन डे सारखं किंवा T20 सारखं स्टॉप क्लॉक आता येणार आहे. हॉकी, आंतरराष्ट्रीय हॉकीमधून ललित उपाध्यायनं निवृत्ती घेतलेली आहे. हरिकृष्णन भारताचा 87वा ग्रँड मास्टर ठरलेला आहे. आणि पुन्हा एकदा प्रज्ञानंदनं कार्लसनवरती मात केलेली आहे, म्हणजे डी गुकेश बरोबर आता प्रज्ञानंद पण त्याच्यामध्ये मागं नाही. सो बुद्धिबळाच्या बाबतीमध्ये अनेक साऱ्या गोष्टी इथं आहेत. पुरस्कारांचा जर विचार केला तर पंतप्रधान वेगवेगळ्या देशांच्या दौऱ्यावरती गेलेले होते. तिथं पंतप्रधानांना घानाचा, त्रिनिदाद आणि टोबॅगोचा, त्याचबरोबर ब्राझीलचा सर्वोच्च नागरी सन्मान मिळाला. त्याचबरोबर सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमासाठी कोकण रेल्वे मंडळाला जो पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे स्वच्छ भारतचे स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार आहेत, तर ते देखील आपण कव्हर केलेले आहेत. ह्याच्यावरती पण दरवेळी प्रश्न येत असतो. योजनांमध्ये केंद्राची रोजगार प्रोत्साहन योजना, ज्याच्यामध्ये केंद्र पहिल्यांदाच ज्यांचं प्रॉव्हिडंट फंडमध्ये त्या ठिकाणी त्यांची नोंदणी झालेली आहे, तर त्याच्यासाठी 15,000 रुपये निधी 2 हप्त्यामध्ये देणार आहे. मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना बिहार गव्हर्नमेंटची, कारण इतर राज्यांच्या योजनांवरती प्रश्न विचारला जातो. ज्या योजनेची घोषणा बजेटमध्ये झालेली होती अशी पंतप्रधान धनधान्य कृषी योजना याला मंजुरी देण्यात आलेली आहे, तर ती योजना असेल. अशा काही योजना आहेत. इस्रोचे माजी शास्त्रज्ञ विजय पेंडसे यांचं निधन झालेलं आहे. निधन वार्तांच्या बाबतीमध्ये कुस्ती प्रशिक्षक व्लादिमीर मेत्स्वी रिश्विली यांचं पण निधन झालेलं आहे. यांच्यामुळं खऱ्या अर्थानं मॅटवरच्या कुस्तीला भारतामध्ये एक आपण असं म्हणूयात की झळाळी मिळाली, कारण आपले मल्ल हे मातीतल्या कुस्तीमध्ये टिकत होते, पण मॅटमधल्या कुस्तीची टेक्निक ही यांनीच शिकवलेली आहे आपल्या मल्लांना. ज्येष्ठ अभिनेत्री बी सरोजा देवी, ज्या कन्नड पोपट या टोपण नावानं पण ओळखल्या जात होत्या, कन्नडातू पैंगिली, तर त्यांचं निधन झालेलं आहे. राईट. फौजा सिंग जे टर्बन टॉर्नेडो नावानं ओळखले जातात, तर त्यांचं देखील निधन झालेलं आहे. मॅरेथॉनपटू आहेत, तर हे काही निधन वार्ता आहेत. जीके मध्ये सांख्यिकी दिन महत्वाचा आहे, पण एवढा का डिटेल घेतलाय, कारण NSSO ला 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत. विजयनगरच्या ताम्रपटामध्ये चक्क हॅलेच्या धूमकेतूचा उल्लेख सापडतोय आणि 1456 ला हॅलेचा धूमकेतू जेव्हा दिसलेला होता त्या कालखंडामध्ये, तर साधारणपणे त्याच कालखंडातला हा ताम्रपट दिसतोय. त्याच्यामध्ये इंटरेस्टिंग अजून काय आहे हे नक्की तुम्हाला वाचायला मिळणार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे Chanakya's master stroke special one liner. आपण जे सांगितलेलं आहे की पेजेस कमी मात्र कंटेंटची हमी, तर याच्या अंतर्गत आपण अशा छोट्या छोट्या अनेक न्यूज ज्या आहेत तर त्या कव्हर करतो. मग त्याच्यामध्ये पुस्तक असेल, वेगवेगळे छोटे छोटे कायदे असतील, वेगवेगळे मोबाईल ॲप्लिकेशन्स असतील, त्याचबरोबर वेगवेगळे पोर्टल्स असतील, ॲप असतील, दिनविशेष असतील, हे सगळं इकडं सिंगल लाईनर स्वरूपात कव्हर करण्याचा प्रयत्न जो आहे तर तो केलेला त्या ठिकाणी असतो. सो इन शॉर्ट जर का आपण विचार केला तर तुम्हाला ऑगस्ट महिन्याचं आपलं जे चाणक्य फाउंडेशनचं CURRENT CLOUDS नावाचं मॅगझिन आहे तर त्याच्यात या सगळ्या गोष्टी वाचायला मिळणार आहेत. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, हे कंपायलेशन करत असताना आपला मुख्य उद्देश आहे की आपल्या परीक्षेचा अप्रोच मिस नाही होऊन द्यायचा आणि त्याच पद्धतीनं तुम्हाला परीक्षाभिमुख इन्फॉर्मेशन कमीत कमी पेजेसमध्ये कशी मिळेल या उद्देशानं आपण प्रयत्न करत आहोत. तर CURRENT CLOUDSचा आपला अंक घ्यायचा असेल तर अमरावतीच्या आपल्या चाणक्य फाउंडेशनच्या ब्रँचला आपण व्हिजिट देऊ शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला ऑनलाईन जर का मागवायचा असेल तर चाणक्य फाउंडेशनच्या वेगवेगळ्या फोन नंबर्सवरती, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्याच्यावरती संपर्क साधा. सो सरते शेवटी हा अंक तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल आणि तुमच्या परीक्षेमध्ये तुमच्या करंट अफेअर्सच्या अभ्यासाला दिशा देण्याचं, त्याचबरोबर तुमच्या करंट अफेअर्सच्या अभ्यासाला फ्रेम देण्याचं काम करेल, एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद आणि बाय बाय.